नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेत मोठा राडा, तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. विधानसभेत नेमकं काय घडलं बघूया. मतदानाच्या आधी म्हणायचं मराठी मराठी आणि निवडून आल्यावर म्हणायचं कोण रे तू, असे म्हणत नाव न घेता एकनाथ शिंदेंनी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. महाविकास आघाडीच्या काळात सर्व ठप्प होतं. मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचे काम केले. कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे आता भ्रष्टाचाराचा आरोप करतात. आम्ही तर रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर तिजोऱ्या धुतल्या, असे म्हणत एकनाथ शिंदेंनी मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारावरून ठाकरेंचं लक्ष्य केलं. शिंदेंच्या या टीकेवर प्रतिक्रिया देताना आता आदित्य ठाकरेंनी संताप व्यक्त केला आहे. काही संस्कार आहे की नाहीत, असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. नेमकं काय म्हणाले आदित्य ठाकरे बघूया. उद्धव ठाकरे सरकारने सर्व दिलं, यांना कोण ओळखत तरी होतं का? या आधीच्या सरकारने आपण माहिती घ्या, मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खातं कोणाला कधी दिलंय का? पण यांना दिलं आणि यांनी काय केलं तर गद्दारी, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी नाव न घेत थेट एकनाथ शिंदेंवर जोरदार प्रहार केला. डोळ्यात डोळे घालून आरोप करा म्हटलं, मात्र तीही त्यांच्यात हिंमत नाही, खाली बघूनच बोलतात, असा टोलाही आदित्य ठाकरे यांनी लगावला. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सभागृहात खडाजंगी पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांना आज सभागृहात प्रस्ताव 293 अन्वये प्रस्ताव मांडला. मात्र यावेळी बोलताना त्यांना अडवणूक करण्यात आल्याने विरोधक चांगलेच संतप्त झाले होते. त्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. भास्कर जाधव यांनी सभागृहाबाहेर येत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कार्यपद्धतीवर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाकरेवर सातत्याने केल्या जाणाऱ्या टीकेवर घणाघाती प्रहार केला. तर भास्कर जाधव यांच्यानंतर आमदार आदित्य ठाकरे यांनीही एकनाथ शिंदेंवर गद्दार, नमक हराम, एहसान फरामोश म्हणत जोरदार टीका केली. तत्पूर्वी एकनाथ शिंदेंनी सभागृहात नाव न घेता उद्धव ठाकरेंवर मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारावरून जोरदार टीका केली होती. अशा प्रकारे विधानसभेत आज राडा होताना पाहिला.